मुंबईत आज सकाळच्या वेळेस कसारा सीएसएमटी लोकलला भीषण अपघात झाला या दुर्घटनेत आठ प्रवाशांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी आहेत ही घटना शहरात मोठ्या खळबळीचे वातावरण निर्माण करणारी ठरली आहे दरवाजाला लटकून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना समोरून आलेल्या एक्सप्रेसने धडक दिल्याने ते खाली पडले आणि त्यांचा मृत्यू झाला या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली त्यांनी सरकारवर आणि रेल्वेमंत्र्यांवर थेट सवाल करत म्हटले शहरांकडे लक्ष देणं गरजेचं आहे मुंबईतील गर्दी नवी नाही मग रेल्वेमंत्री नक्की काय करत आहेत राज ठाकरे यांनी लोकलमधील वाढती गर्दी दररोज होणारे अपघात आणि प्रवाशांच्या सुरक्षेची झालेली वाताहत यावर संतप्त प्रतिक्रिया नोंदवली लोकलला दरवाजे लावले तर लोक गुदमरून मरतील आणि उघडे ठेवले तर बाहेर पडतील हा दुरावस्थेचा विचित्र विरोधाभास आहे असे ते म्हणाले रेल्वे अपघात जे गेले आता रेल्वे अपघातामध्ये गेले दुर्दैव आहे परंतु रेल्वेमध्ये मुंबईच्या रेल्वेमध्ये रोजच्या रोज अपघात होत आहेत असं मला नाही वाटत एकही दिवस असेल की रेल्वेमध्ये अपघात नाही झालाय कोणाचा हात नाही गेलाय कोणाचा पाय नाही गेलाय कोणा गेलच नाहीये असं एकही दिवस गेलेला नाहीये म्हणजे प्रश्न आहे की ती रेल्वे चालते कशी हे जगाला एक आश्चर्यच आहे खर तर अनेक वर्ष याच्यावरती अनेकदा मुंबईतल्या लोकांनी हा गोष्ट केंद्र सरकारला सांगितली की त्याच्यासाठी एक वेगळं महामंडळ तुम्ही करा ते रेल्वे मंडळच वेगळं करा वेळ अजूनही काही होत नाहीये त्या सगळ्या गोष्टींसाठी आणि रेल्वे मुळात एक गोष्ट आपण बघितली पाहिजे याच्यातनं की या शहरांचं सगळ्याच आपल्या शहरांचं काय झालंय हा रेल्वे विषय नाही आहे मुलाखतीमध्ये पण मी सांगितलं होतं की हा शम सगळ्या शहरांचा आपल्या विचका झालेला आहे एक तर रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली रस्ते नाही आहेत आणि नुसत्या उंच उंच इमारती उभ्या राहत आहेत या सगळ्या ठिकाणी आणि रस्ते नसल्यामुळे पार्किंगची व्यवस्था नाही पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ट्रॅफिक अडला जातो कित्येक मी तुम्हाला तर पुण्यामध्ये पण अनेक ठिकाणी असेल मुंबईमध्ये तर अनेक ठिकाणी आहे अनेक ठिकाणी ठाण्यामध्ये अनेक ठिकाणी की जर समजा कुठे आग लागली तर फायर ब्रिगेडचा बंब नाही जाऊ शकत तिकडे आतमध्ये अशी आपली सगळी शहरांची शार, अवस्था झालेली आहे कोणी शहराचं प्लॅनिंग म्हणून म्हणून मागे म्हटलं तर मी टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नाही आपल्याकडे लिए इतनी मी गेले इतकी वर्ष की बाहेरून येणारे जे लोंडे आहेत आपल्या सगळ्या शहरांवरती आदळणारे याच्यातच ही रेल्वे कोलमडली कशासाठी रेल्वेचा बोजवारा उडालेला आहे सगळ्या अख्ख्या ट्रॅफिकचा बोधवारा उडालेला आहे लोकांना चालायला फुटपाथ नाहीयेत ट्रॅफिकसाठी वाहनांसाठी रस्ते नाही आहेत कोण येते कोण जात आहे माहिती नाही आहे नुसते तुम्हाला मेट्रो आणि त्या काय ते तुमचे बाकीच्या सगळ्या सुविधा करतात काय मेट्रो आणि काय करतात ते बोनो रेल्वे ह्याने प्रश्न नाही सुटणार मुंबईमध्ये बोनोर रेल्स आहेत मेट्रो आहे सगळ्या गोष्टी रेल्वे आहे बरोबर आहे मग गाड्यांचं रजिस्ट्रेशन थांबलं का टू व्हीलर फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन थांबले का नाही थांबले म्हणजे त्या गाड्या येतातच आहेत मग नक्की मेट्रो कोण वापरतय मोनोरेल कोण वापरतय कोण काय करतंय काही कोणी पाहायला तयार नाहीये सगळे जण फक्त आपले निवडणुका आणि प्रचार आणि सगळ्या याच्यातच सगळे गुंतलेले आहेत शहर म्हणून ह्याच्याकडे बघायला कोणी तयार नाही आणि शहरांबद्दल बोललेलं याच्यावरती तुमच्या चॅनलवरती वरती त्याला किंमत नाही म्हणजे गेले अनेक दिवस जे राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार ह्याच्या जेवढ्या बातम्या लावल्यात तेवढा काळ तुम्ही ह्या जे मृत्यू गेलेले आहेत लोक आता रेल्वेमध्ये तेवढा लावणार आहात का आपण कशाला महत्व द्यायचंय कोणत्या गोष्टीला महत्व द्यायचंय हेच समजेल असं झालं सगळ्या गोष्टींमध्ये सर या शहरांच्या गोष्टी तुम्ही सगळे शहरामधले पत्रकार आहात तुम्ही या शहरातल्या गोष्टींकडे जास्ती फोकस करा सरकारचं लक्ष कसं जाईल या गोष्टींकडे याचा तुम्ही ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी फार मागले आणि इतर सगळ्या किरकोळ गोष्टी आहेत जे काय राजकारण चाललं तुला काय वाटतं तुला काय वाटतं तुला काय वाटतं दुर्दैव आहे मला असं वाटतं वाट, केंद्र सरकारने या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे तातडीने लक्ष दिलं पाहिजे की रेल्वेमध्ये त्या प्लॅटफॉर्म वरती रोजची जर समजा तुम्ही गर्दी बघितली तर लोक आतमध्ये कसे शिरतात आणि कसे बाहेर येतात रेल्वेने प्रवास मीही गेलेला आहे कॉलेजमध्ये असताना मी दोन वर्ष तुम्ही हार्बरने प्रवास करायचो त्याच्यामुळे मला माहिती आहे रेल्वेचा प्रवास काय असतो आणि रेल्वे स्टेशनवरती त्या गर्दी त्यावेळेला गर्दी खूप कमी असायची तशी पण ज्या प्रकारची आपण रेल्वे प्लॅटफॉर्म बघतोय आता तुम्ही संध्याकाळी तुम्ही मुंबईचा प्लॅटफॉर्म बघून बघून दाखवा तुम्ही आज शिरून दाखवा मला त्या ट्रेनमध्ये आणि त्याच्यानंतर ती सगळेजण जे प्रवास करत असतात त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्पीचं हास्य असतं किंवा काही बाबा असे काही विलक्षण आहे सगळं हा प्रवासी तक्रार करतात एक जर करतात आणि त्यामुळं हा कर बसल्यामुळे दोन जेव्हा लोक क्रॉस करू होते हे काय रासले की ते काय नव्याने हा करून निर्माण नाही झालाय हे माहिती आहे ना लोकांचं कळलं का रेल्वे मंत्री पण म्हणून काय करतात आता हे सगळं आनंद घ्यायचा रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा द्यावा राजीनामा कशाला द्यावा जावं तिकडे बघावं काय चाललंय कळेल की काय म्हणते माणसं राहतील आतमध्ये गुदमरून भरतील किती गर्दी असे कल्पना आहे का तुम्हाला म्हणजे त्याची एक जागा बाबा बाहेर पडण्यासाठी पाहिजे एक जागा आज जाण्यासाठी पाहिजे का ही नाही जिथन बाहेर पडताय तिथन आज जात आहेत स्टेशन ज्याला जातोय आहे तोच परत पुढच्या त्यावेळेस मदत कार्य पण नाही मागे पण नाही का तुम्हाला आठवत असेल की त्याच्यावरती आंदोलन झालं होतं त्या ब्रिज मध्ये सगळे सगळ्या ठिकाणी माणसाची किंमतच नाही देशात सकाळी घरी गेला कारण माणसाची किंमत नाहीये हीच गोष्ट गोष्ट जर समजा जगात कुठे घडी असली तर ते कसे बघतात त्याच्या गोष्टींकडे आपले हे सगळे जातात ना आता परदेशामध्ये जातात सगळे जग बघून येतात हे सगळे मंत्री संत्री जातात ते काय नक्की घेऊन येतात तिकडचे रेल्वे तुम्ही आणू नका बाकी विचार तरी आणा